तर आज लाईन पूर्ण खाली आहे बघा. तर या साईडनं आपण देवीचं दर्शन घेऊ. आता सिद्धिविनायक मंदिरच्या इथे आपण आलेलो आहे गणपती बाप्पाचं दर्शन घेण्यासाठी. नमस्कार मित्रांनो, कोकणचा राजा 1882 आपल्या या चॅनलवर तुमचे सहर्ष स्वागत करत आहे. तर आज आमचा स्पेशल डे आहे, म्हणजे आमची ॲनिव्हर्सरी आहे 8वी. तर 8 वर्ष आमचे पूर्ण झालेले आहे. तर त्यानिमित्ताने आम्ही महालक्ष्मी मंदिर आणि सिद्धिविनायक मंदिरलाही जाऊन येणार आहे. तर बघूया पहिला, आता तर लेट 8 किती वाजले, 9 वाजले ना, 9 वाजून गेलेले आहे. तर महालक्ष्मी मंदिर जिथे आपलं दर्शन घेऊया आणि त्याच्यानंतरला मग पुढचं आपण बघूया की सिद्धिविनायक मंदिरला किती वेळ लागतो आपल्याला पोचायला, कारण का मंदिर 10 वाजेपर्यंत ओपन असते. तर लवकर आपण इकडनं दर्शन घेऊ, मग सिद्धिविनायक मंदिरच्या इथे जाऊया. तर आपण पोचलो आता महालक्ष्मी मंदिरच्या इथे आणि या साईडला हृदय आणि तृप्ती बाबू येते काय ते, हां घे, हां घे, बघ कुठचं पाहिजे. हां, त्या साईडला वेणी वगैरे घेते, ओटी घेते, 100 रुपयाला आहे. खूप दिवसांनी आम्ही आलो आहे महालक्ष्मी मंदिरला. तर शुक्रवार आहे, आज देवीचा वार आहे, पण आज गर्दी दिसत नाहीये. हां, तर हृदया हात सोडू नको. हां, थांब थांब, हात सोडू नको. त्या हृदया पुढे पुढे चाललेली आहे. हृदो, आज लाईन पूर्ण खाली आहे बघा. तर या साईडनं आपण देवीचं दर्शन घेऊ. नशीब आहे आपलं की गर्दी नाही आहे. तर आपण दर्शन करून घेऊया देवीचं. तर दर्शन आपल्याला झालेलं आहे आणि मंदिर बघू शकता, एवढं काय हे आज खालीच होतं म्हणून आमचं लवकर दर्शन झालेलं आहे. त्याच्यानंतर बघूया आपण सिद्धिविनायक मंदिरला जाऊया. तर आपलं आता दर्शन झालेलं आहे आणि गाभाऱ्यात आपल्याला घेऊन जायला मोबाईल अलाउड नव्हता म्हणून बाहेरनंच आपण व्हिडिओ काढलेली आहे. तर दर्शनही खूप छान झालं आणि गर्दीही नव्हती. तरी ते इथे खेळते आहे बघ.
हृदया. तर चला आता आपण शक्य होईल तेवढं आता सिद्धिविनायक मंदिरला जाऊया. भाऊ मंदिरात आहे ना गणपती बाप्पाच्या? गणपती बाप्पाच्या मंदिरला आहे देवी. हा तर चला आता आपलं इकडे दर्शन झालेलं आहे, तर लवकर जाऊया. 10 वाजेपर्यंत मंदिर असेल सिद्धिविनायक मंदिर. आपण दर्शन घेऊया. बघूया आपण कॅमेरा किती झूम होतोय. काय स्तंभ. तर आपला महालक्ष्मी मंदिर मध्ये दर्शन झालेलं आहे देवीचं. तर चला आता आपण जाऊया पुढच्या दर्शनासाठी सिद्धिविनायक मंदिरला. मंदिरातून बाहेर पडतोय तर, आणि आपण जे ताट घेतलेलं आहे ते रिटर्न करूया आता आपण. मंदिराच्या बाहेरच्या साईडला बजरंगबलीचं मंदिर आहे. राम लक्ष्मण घेते प्रसाद, चण्याचाच घे ना मग. हा हा आता हृदया सिलेक्ट कर. चॉकलेट आहे, तुला काय पाहिजे बघ, काय घेतेस? तुला काय पाहिजे?
हे आवडतं, फेवरेट आहे माझा.
हा नक्की खाणार आहे की दुसरं बघ आवडते, शेंगदाण्याचं वगैरे काय पाहिजे? तर तृप्तीने चणे आणि शेंगदाणे. ते नको बाबू, ते गो हे असं दुसरं बघ तुला काय पाहिजे. तू इथे तुला काय पाहिजे ते बघ. हृदयाला आपण बघूया काय पाहिजे. ते नको घेऊ. तर प्रसाद म्हणून घेतलेले आहे आपण थोडे चणे आणि शेंगदाणे आणि फुटाणे. आता सिद्धिविनायक मंदिर इथे आपण आलेलो आहे गणपती बाप्पाचं दर्शन घेण्यासाठी.
पप्पा.
सारखा
गणपती बाप्पा.
मी बोलणार नाही. बापाला बघ विचार. या साईडला खूप गर्दी आलेली आहे.